नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेविषयी जी ऐकली की अंगावर शहारे येतात. सातारच्या सासपडे गावात घडलेली एका तेरा वर्षाच्या निरागस मुलीची निर्घृण हत्या. तिचं नाव आर्या सागर चव्हाण. एका छोट्या गावात शाळेतून घरी आलेली मुलगी, आई वडील बाहेर कामावर, घरात एकटी. आणि त्या क्षणी एक राक्षस माणसाच्या रूपात घरात शिरतो आणि तिचं सगळं संपवतो. ही गोष्ट केवळ एका मुलीची नाही, तर आपल्या संपूर्ण समाजाच्या असंवेदनशीलतेची आहे. माध्यमानुसार ही घटना अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. सासपडे, तालुका Satara, एक साधं शांत गाव. त्या दिवशी सकाळी आर्या नेहमीप्रमाणे शाळेत गेली. दुपारी साधारण एक वाजता शाळेतून घरी आली. घरात आई वडील नव्हते, ते शेतीच्या कामावर गेले होते. आर्या घरात कपडे बदलत असताना गावातील एक इसम राहुल बबन यादव, वय अंदाजे पस्तीस ते सदतीस वर्ष, हा घरात शिरला. त्याने आर्याशी गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केला, पण आर्या धाडशी होती. तिने प्रतिकार केला, ओरडली, त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. पण त्या राक्षसाने त्याला चूप करण्यासाठी जवळचं दळणाचं जातं म्हणजे दगडी वस्तू उचलून तिच्या डोक्यावर मारलं. एकदाच नाही तर पुन्हा पुन्हा मारलं, जोपर्यंत ती हालचाल करेनाशी झाली नाही. तेवढंच नाही, त्याने तिचा खून झाल्यावर घरातून पळ काढला. हा आरोपी राहुल यादव सासपडेतच राहत होता. पोलीस तपासात समोर आलं की हा इसम अश्लील व्हिडिओ पाहण्याच्या व्यसनात बुडालेला होता. त्याच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओंचा इतिहास सापडला. काही लोक सांगतात की तो आधीपासून आर्याला पाहत होता. ती शाळेतून घरी जाताना पाठलाग करत होता. त्याच्या मनात विकृत विचार तयार झाले. तो दिवसभर गावात बिनकामाचा हिंडत असे आणि नंतर त्या दिवशी संधी मिळताच परत घरात शिरला. त्याच्या वाईट विचारांनी एका निष्पाप जीवाचं आयुष्य संपवलं. ही गोष्ट समाजातील विकृत मानसिकतेचं प्रतिबिंब आहे. जेव्हा आर्याचे आई वडील घरी आले तेव्हा त्यांनी दृश्य पाहिलं. तिचा मृतदेह रक्तात लोळत होता. संपूर्ण गाव हादरलं. लोकांनी ताबडतोब पोलिसांना कळवलं आणि Satara पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. केवळ सहा तासात पोलिसांनी आरोपीला पकडलं. त्याने चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. हो, मीच मारलं, ती ओरडत होती म्हणून मारलं. हे ऐकून संपूर्ण गाव संतप्त झालं. लोकांनी आरोपीच्या घरावर हल्ला केला, दगडफेक, तोडफोड केली. गावात ताणतणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला, जमाव पांगवला. आर्याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी हजारो लोक जमले होते. सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न, हे सर्व थांबणार कधी आणि आर्याला न्याय कधी मिळणार? या प्रकरणात पोलिसांनी आरोपी राहुल यादवला कोर्टात हजर केलं. त्याला पोलीस कोठडी अठरा ऑक्टोबर पर्यंत मिळाली आहे. त्याच्यावर पॉक्सो कायद्यानुसार अत्याचार आणि खुनाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गावकरी आणि लोकांनी मागणी केली आहे की या नराधमाला फाशीची शिक्षा द्या.
लोक सोशल मीडियावर Justice for arya हा हॅशटॅग वापरून आंदोलन करत आहेत. संपूर्ण Satara जिल्ह्यात महिलांसाठी सुरक्षा आणि लहान मुलींसाठी कडक कायदे याची मागणी होत आहे. पोलीस म्हणतात, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेलं जाईल, जेणेकरून न्याय लवकर मिळेल. मित्रांनो, आर्या आता आपल्यात नाही, पण तिचा प्रश्न कायम आहे. आपल्या समाजात अजूनही मुली सुरक्षित नाहीत का? आज सगळे बोलतात बेटी बचाव, पण खरंच रक्षण कोण करतो? शाळेतून घरी येणारी मुलगी सुरक्षित नाही, घरात एकटी असलेली सुरक्षित नाही. आपण शिक्षण, नोकरी, राजकारण या गोष्टींवर चर्चा करतो, पण सुरक्षा आणि मानसिक आरोग्यावर नाही. या घटनेत फक्त आरोपीच दोषी नाही, तर तो समाजही दोषी आहे, जो अशा लोकांकडे त्यांचं काय आहे म्हणून दुर्लक्ष करतो. मित्रांनो, या घटना अशा वारंवार घडू नयेत यासाठी आपणही काहीतरी करू शकतो. आपल्या घरातल्या मुलांना चांगले संस्कार देऊ शकतो, मुलींना धैर्यानं स्वतःचं रक्षण करायला शिकवू शकतो आणि अशा गुन्ह्यांविरुद्ध आवाज उठवून आपण अशा आरोपींना जेरबंद करू शकतो. मित्रांनो, आर्या गेली, पण तिचं बलिदान आपल्याला जाग करून गेलं. ही घटना फक्त एका गावाची नाही, तर ती प्रत्येक घराची आहे. जर आपण आज आवाज उठवला नाही, तर उद्या पुन्हा एखादी आर्या गमवावी लागेल. म्हणून मित्रांनो, शेवटी एकच विनंती करतो, न्याय मिळेपर्यंत शांत बसू नका. आणि समाज बदलायचा असेल तर भीतीवर नव्हे, तर शिक्षण, जागरूकता आणि एकतेवर विश्वास ठेवा. जय हिंद. आर्या सागर चव्हाणच्या आत्म्यास शांती लाभो आणि समाजातल्या प्रत्येक मुलीला सुरक्षित भविष्य लाभो. हाच खरा न्याय आहे.